नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. देवेंद्र भंडारे अध्यक्षपदाचा राजीनामा द्या, काँग्रेसचे मोची नेते आक्रमक, पाच गेले पण पन्नास आले. काँग्रेस पक्षाच्या मोची समाजातील माजी पाच नगरसेवकांसह काही पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यामुळे हा काँग्रेसला धक्का मानला जातोय. दरम्यान सोलापूर शहरातील काँग्रेस प्रेमी मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांनी काँग्रेस भवन इथं पत्रकार परिषद घेतली. प्रमोद यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, प्राध्यापक नरसिंह असादे, माजी नगरसेविका आशा म्हेत्रे, बसवराज म्हेत्रे, दिनेश म्हेत्रे, हनुमंत सायबोळू, नागेश म्हेत्रे, श्याम केंगार, अर्जन मिसालोलू, रमेश फुले, राजू खडकीकर, शंकर सानू पागुल यांच्यासह समाजातील प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हेमगड्डी म्हणाले, राजे प्रवेश करतेवेळी देवेंद्र भंडारे यांनी जाममुनी मोची समाजाचा लेटर पॅडचा गैरवापर केलाय. त्यामुळे देवेंद्र भंडारे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून मोची समाज शहर जिल्हा अध्यक्षपदाचा स्वतःहून राजीनामा द्यावा अशी मागणी समाजाच्या बैठकीत करण्यात आली आहे. वास्तविक पाहता स्वतःच्या स्वार्थासाठी भाजपा पक्षामध्ये देवेंद्र भंडारे व इतर नेते प्रवेश केलेले आहेत. त्यांचा मोची समाजाशी काहीही संबंध नाही. मोची समाजामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते काम करत आहेत व फक्त समाजासाठी एकत्र येतात. देवेंद्र भंडारे यांनी घेतलेला निर्णय संपूर्ण मोची समाजाचा निर्णय नसून तो मोची समाजाला मान्य नाही. असादे व सायबळू यांनी पाच गेले पण पन्नास आले असं सांगत स्वतःच्या स्वार्थापोटी पक्ष बदलण्याचा निर्णय हा वैयक्तिक निर्णय आहे. मोची समाजाचा याचा काहीही संबंध नाही. बहुसंख्य काँग्रेसप्रेमी मोची समाज बांधव प्रचंड मतांनी शहर मध्य काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार चेतन पंडित नरोटे यांना निवडून आणण्याचा निर्धार एकमतानं बैठकीत करण्यात आल्याचं सांगितलं.
विस्तृतपणे हा पत्रकार परिषद घेण्याचं कारण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज या ठिकाणी आम्ही काँग्रेसप्रेमी जामुनी मोची समाजाचे सर्व कार्यकर्ते आज सकाळीच बैठक झाली. या बैठकीचं कारण म्हणजे ज्यांना समाजाने एकमताने एक समाजाचा अध्यक्ष म्हणून निवड केली त्या व्यक्तीने आणि त्याच्याबरोबरच्या सहकाऱ्यांनी काल संभाजीनगर येथे जाऊन भाजप पक्षामध्ये प्रवेश केले. परंतु लोकशाहीमध्ये कुणाला कुठेही जाण्याचा हा वै व्यक्तिगत स्वातंत्र्य त्या ठिकाणी आहे, त्याच्याबद्दल आमचं कुणाचीही दुमत त्या ठिकाणी नाही आहे. परंतु हे जात असताना समाजामध्ये आज गेले पन्नास वर्षापासून ही संघटना आमची सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये स्थापन आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस निवडणुका असतात त्या त्यावेळेस त्या समाजाच्या अध्यक्षांनी कुठलेही अध्यक्षपदाचा वापर न करता त्यांनी त्यांनी त्या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी काम करावं असं त्या आम्ही एक नियम केलेला असताना त्याचं उल्लंघन करून त्यांनी आज जो काही समाजाच्या लेटरहेडचा वापर करून की त्या लोकांना दाखवून दिला की बाबा मी समाजाचा एक अध्यक्ष आहे आणि माझ्या समाजाच्या ज्या अडचणी आहेत तो मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. की माझा असा प्रश्न या ठिकाणी आहे, दोन हजार बावीसपासून ह्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असताना की ज्या प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी मांडलेले आहात तो प्रश्न पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत कधीही त्यांनी त्या ठिकाणी सरकारकडे या मागण्या मांडण्याचा प्रयत्न केलेला नाही. फक्त समाजाचं लेटर पॅड वापरून वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी समाजाचं फसवणूक आणि दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. याचा अर्थ आज तुम्ही ज्या पक्षातून इतर पक्षात जाता त्यावेळेस त्या पक्षातील नेत्याने स्वतःच्या वैयक्तिक कार्यकर्तृत्वाच्या बलावर त्या ठिकाणी जावा लागतो, पण समाजाच्या बॅनरवर त्या ठिकाणी जाता कामा नये ही त्यांनी असताना परंतु त्यांनी सर्व समाजांना दिशाभूल करून सर्व समाजाची भावना दुखवून त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्या प्रवेशाबद्दल आमचं कोणाचंही दुमत नाही आहे, परंतु याचं सर्व समाज बांधवांचं आम्ही कालपासून सगळ्यांचं या ठिकाणी फोन आल्याने सकाळी मिटे मिटिंग घेऊन त्या बाबतीत काय निर्णय घ्यायचं हा निर्णय या ठिकाणी झाला. आम्ही मी एक संजय हेमगड्डे माजी महापौर आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस म्हणून त्यांचा देवेंद्र भंडारेंचा त्यांनी समाजाचा लेटरहेड आणि समाजाने दिलेल्या पदाचा गैरवापर करून जे वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी त्या ठिकाणी तो लेटरहेड वापर केले त्याचा मी तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहे. कारण आता जसं ते सरांनी सांगितलं, प्रत्येक समाज बांधव हे विविध पक्षामध्ये काम करत असतात, परंतु आमच्या समाज संघटनेचे एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेस निवडणुका असतील त्यावेळेस तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते असाल आणि समाजाच्या व्यासपीठावर आल्यावर आपण समाज बांधव आहोत या भावनेने गेले पन्नास वर्षापासून हा समाज सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असताना यांनी त्याचा दुरुपयोग करून वैयक्तिक स्वार्थापोटी याचा त्यांनी उपयोग स्वतःकडे घेतलेले आहे. मी तुमच्या माध्यमातून समाज बांधवांना आव्हान आणि विनंती करू इच्छितो, अशा दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या ला आपण बळी न पडता आज आपण सर्व काँग्रेसप्रेमी मोची समाज कार्यकर्ते या ठिकाणी आहोत. आपला एकच आहे की आपले उमेदवार काँग्रेस पक्षाचे चेतन नरोटे यांना निवडून आणण्यात देण्यासाठी हा काँग्रेसप्रेमी मोची समाजाचा प्रत्येक कार्यकर्ता तन मनाने आणि जिद्दीने हा निवडून देण्यासाठी कामाला लागलेले आहेत. आणि येणाऱ्या वीस तारखेला आणि ज्यावेळेस मतदान होईल तेवीस तारखेला या शहर माध्यमातून जी लीड आम्ही प्रत्येक वेळेस काँग्रेस पक्षाला देत आलेलो आहोत त्याच्यापेक्षा अधिक लीड आमचे काँग्रेस प्रेमी जाममुनी मोची समाजाचे कार्यकर्ते देतील. या माध्यमातून सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो.
सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. आज सोलापूर दैनिक सगळ्या वृत्तपत्रामध्ये एक बातमी वाचायला मिळाली की काँग्रेसचे माजी नगरसेवक मोची सम गेल्या भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे मोची समाजाला फार मोठा फटका बसणार आहे, अशा पद्धतीचं वृत्त सगळीकडे प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून प्रसारित झालेलं आहे. त्या अनुषंगाने आज आमच्या जाममुनी मोची समाज काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये की या सगळ्या विषयाचा चर्चा झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा प्रचंड रोष या ठिकाणी व्यक्त करण्यात आला की मोची समाजामध्ये विशेष कर करता आता विद्यमान अध्यक्ष देवेंद्रजी भंडारे साहेब यांनी संभाजीनगर येथे जाऊन पक्षप्र भाजपमध्ये पक्षप्रवेश करत असताना समाजाचा लेटर पॅडचा उपयोग करण्यात आलेला आहे. त्यामध्ये समाजाच्या काही मागण्या असतील किंवा काय अन्य काय असेल त्याच्यामध्ये मॅटरमध्ये तो प्रश्न गौण आहे, परंतु ज्या वेळेला काँग्रेस पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागत होतो त्यावेळेला काँग्रेस प्रेमीच्या यादीमध्ये आदरणीय संजय यमगटी साहेब, देवेंद्र भंडारे साहेब, बाबा करगोळे साहेब या तिघांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. मोची समाजाने पक्षाकडनं मोची समाजाच्या कुठल्याही एका उमेदवाराला उमेदवारी द्या अशा पद्धतीने आमची मागणी होती. अन्यथा ती आमची मागणी मान्य नाही केली तर आम्ही पक्षाकडे राजीनामा सादर करणार आहोत अशा पद्धतीचा इशारा दिला होता. तशा पद्धतीने राजीनामा देखील सादर केला. त्यानंतर सामोपचाराची एक बैठक झाली. आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मा माध्यमातून आणि आदरणीय प्रकाशजी येलगुलवार यांच्या समवेत उमेदवार चेतन नरोट यांच्या समवेत एक बैठक झाली काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांची. त्यामध्ये आम्हाला उमेदवारी नाही दिली तर आम्हाला एम एल सी द्या अशा पद्धतीची मागणी केली. ती मागणी मान्य झालं. त्या उपर आपले देवेंद्र भंडारे साहेब, करगोळे साहेब दोघं उमेदवारी मागे घेतली आणि इथपर्यंतचा आमचा प्रवास व्यवस्थित चाललेला होता. ज्यांना ज्या पक्षा पक्षाचे काम करायचे त्यांनी करा, कुणावरती बंधन असणार नाही, स्वातंत्र्य असणार आहे प्रत्येक कार्यकर्त्याला, अशा पद्धतीची चर्चा झाली. असे असताना सगळ्यांनी आपापल्या पक्षामध्ये काम करत असताना अचानकपणे की आमच्याकडे कोण कुठल्या पक्षात गेला, प्रवेश केला याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही आहे, परंतु आमच्या समाजाचा लेटर पॅड वाढ वापरला गेला ज्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करण्यासाठी आमची बैठक झाली. आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र भंडारे साहेब हे मेसेज केले होते सगळ्या प्रसारमाध्यमाला, त्यांनी एक मेसेज टाकले होते की आपल्या समाजामध्ये अनेक पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आपापसात कोणीही मतभेद न ठेवता, भांडणं न करता पक्षाचे जे काही ध्येय धोरण त्या पद्धतीने काम करा, कुणावरती टीका टिप्पणी करू नका आणि कुठल्यावरती टिप्पणी करू नका टीकेचं, अशा पद्धतीने त्यांनीच व्हायरल केले आहेत. आणि समाजाचं बॅनर वापरायचं नाही किंवा समाजाचा कुठल्याही पद्धतीने तुम्ही काँग्रेसचे असतील तर काँग्रेसप्रेमी लोक, भाजपप्रेमी अशा पद्धतीचा वापर करून पक्षाचा कुठलाही बॅनर वापरू नका किंवा समाजाचा वापर करून पक्षाचा कुठल्याही पक्षाकडे जाऊ नका, अशा पद्धतीचा निर्णय झाला असताना त्यांनीच त्यांच्या हातामध्ये ते लेटर पॅड आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देत असताना ते स्पष्टमध्ये दिसत आहेत. त्यामुळे या काँग्रेसप्रेमीच नाही, इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पण रोष व्यक्त केला प्रचंड. स्वतः नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी मोची समाजाचा अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा त्याच्याबरोबर अनेक प्रकारचे या पद्धतीने भावना तीव्र होत जाणार आहेत. इलेक्शन झाल्यानंतर समाज एकोपा ठेवण्यासाठी खऱ्या अर्थाने त्याची नैतिक जबाबदारी ठेवून त्याने राजीनामा द्यावा, अशा पद्धतीने या मोची समाजाच्या काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांची तर रास्त मागणी आहे. आणि आम्ही काँग्रेस पक्षाने आत्तापर्यंत शिंदे साहेबांनी पक्षाच्या माध्यमातून सगळ्यांना भरपूर काही दिलेलं आहे आणि त्या उपर आमची एकच होतं की महापौर मिळाला, उपमहापौर मिळाला, स्टँडिंग कमिटी मिळाला, सोलापूर महानगरपालिकेच्या सगळे कॅबिनेटचे पदं आम्हाला मिळालेले आजपर्यंत. आणि आम्हाला स्वप्न होतं की आमदारकी मिळावं, आमदार पदाचा आपण उमेदवारी लढावं अशा पद्धतीने स्वर्गीय आमच्या समाजाचे नेते सुंदरलाल कमलापूर यांना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये विधानसभेची काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळाली होती. त्यानंतर खऱ्या अर्थानं लोकसंख्या ही जास्त शहरमध्ये किंवा शहर दक्षिणमध्ये होते, इथं मागणी रास्त होती आणि त्या लावून धरला होता. परंतु आत्तापर्यंत शिंदे साहेबांना आम्ही मानणारे वर्ग आहोत. प्रणितीताईंच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे, प्रकाशजी यलगुलवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे. असे म्हणजे अनेक ज्येष्ठ नेत्यांचा मान सन्मान ठेवून आम्ही पक्षामध्ये काम करत असताना आमच्या मोची समाजाला मोठमोठे कॅबिनेट दर्जाचे पदं मिळालेले आहेत. त्याचा आम्ही विचार करून आम्हाला आज नाही तर उद्या संधी एम एल सी सारखी मिळणार आहेत आणि पुढच्या काळामध्ये महाविकासची सत्ता नक्की येणार आहे आणि मोची समाजाच्या आमच्या काँग्रेस प्रेमींच्या कार्यकर्त्यांची उणीव या ठिकाणी जी काही गरज गरज होती ती पूर्ण होणार अशा पद्धतीचा आत्मविश्वास आम्ही बाळगून आम्ही काँग्रेसचे उमेदवार शहर मध्यमध्ये चेतनभाऊ नरोटे यांच्या पाठीमागे खंबीरपणे वरून त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी कटिबद्ध आहोत. अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.